चला तर मग आपण उपवास करूया. कसा करायचा उपवास? सगळ्यात अगोदर रात्रीला साबुदाणा भिजवायचा. खमंग साबुदाणा बनवत असताना काय काय बरं जात असते त्यात? शेंगदाणा कूट, तूप, बटाटे आणि एक्स्ट्राचा साबुदाणा. आपल्याला जेवढा लागतो त्यापेक्षा नक्कीच आपण जास्तीचा घेतो. आणि नंतर उपवास जेव्हा होतो आणि संपतो त्यावेळेला दुसऱ्या दिवशी मात्र मग काय काय आपल्याला लक्षात येते? नॉशिया, मळमळणे, डोके दुखणे, ॲसिडिटी वाढणे, पोट दुखणे, असं काहीतरीच विचित्र व्हायला लागतं जेव्हा आपण साबुदाणा खातो. आणि मग नंतर काय डिक्लेअर होतं? मला उपवास जमत नाही, मला उपवास सहन होत नाही. मग खरंच आपण ह्या गोष्टींचा एक ॲनालाइज किंवा एक अंदाज बांधतो का की ह्या गोष्टी कशामुळे होत असतील? खरंच आपली बॉडी फास्टिंगला, उपवासाला सहन होत नसते का? काय बरं आपण अशा गोष्टी करतो जेणेकरून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास होतो? गोष्टी आपल्याला माहिती असतात, मात्र बऱ्याचदा आपण त्यातून सुटत नाही. साबुदाणा हा हे जे अन्न आहे हे ग्लुटीन फ्री धान्य आहे, जे की टपॉयकापासून बनवलेलं असतं. बेसिकली आपल्या पूर्वपार काळापासनं, प्राचीन काळापासनं उपवासाला साबुदाणा खाणं हे कुठेच नमूद नाही आहे किंवा हे आपले प्राचीन काळामध्ये आपण खातही नव्हतो. एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पन्नासच्या दरम्यानमध्ये हा संकल्पना रुजू व्हायला लागली की उपवास म्हणजे साबुदाणा. आणि पूर्वी तरी ॲटलिस्ट तो सागो पामपासून बनवल्या जायचा, जो की पचायला थोडा बहुत बेटर होता. मात्र अलीकडच्या काळामध्ये हे जे धान्य आहे हे टपोयकापासून बनवल्या जातं, जे की सिंथेटिकली ऑर्गनाइज्ड आणि प्रोसेस्ड असतं. त्याकरिता मानवी शरीराला साबुदाणा पचवणं म्हणजे खूप मोठी मुश्किल होऊन बसते. त्यापेक्षा दोन टाईम जेवण करून तुम्ही व्यवस्थित राहिलेलं कधीही तुमच्या ह्युमन बॉडीला चांगलं राहतं. तर काय करावे अशा वेळेला? साबुदाणा ही संकल्पना कुठेतरी बाजूला सोडून द्यावी. जशा काळ लोटतो, जसं आपण मॉडर्न होतो, जशा काही गोष्टी आपण आपल्या सराउंडिंगप्रमाणे चेंजेस करत असतो, थोडं प्राचीन थोडं आधुनिक ह्या पद्धतीने जे ब्लेंड करून आपण स्वतःला कुठेतरी ट्यून बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न करतो, त्या पद्धतीमध्येच साबुदाण्याला आता बाद करण्याची वेळ आलेली आहे. आवड म्हणून, चविष्ट म्हणून थोड्या बहुत प्रमाणात आपण साबुदाणा खाऊ शकतो, काहीच हरकत नाही. मात्र उपवास आणि साबुदाणा हे जे समीकरण आपल्या प्रा आपल्या संस्कृतीमध्ये आणि अलीकडच्या काळामध्ये जे रु रुजलेलं आहे ते तोडण्याचं वेळ आणि गरज आता नक्कीच आलेली आहे. आपल्या महिला बऱ्याच उपवास करतात, बऱ्याच ह्या गोष्टींना त्या आहारी जातात. ह्या साबुदाण्यामध्ये ना तर तुम्हाला ऊर्जा राहते, ना तर तुम्हाला कुठले न्यूट्रिशन राहतात आणि ना तर तुमच्या ह्या डायजेस्टिव्ह सिस्टीमला, पचनक्रियाला हे फायदेशीर राहतं. कुठल्याही लिस्टमध्ये साबुदाणा हा उपवासाला योग्य कधीच ठरत नाही. त्याला बदलायची वेळ आलेली आहे. अशा वेळेला आपण काय बरं घ्यायला पाहिजे? उपवास खरं तर अशी एक संकल्पना आहे जिथे की आपण आपल्या बॉडीला खाण्यापासून दूर ठेवलं, त्याला आपण खऱ्या अर्थी उपवास म्हणतो. एकदमच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी फॉलो होत नाहीत. थोडं बहुत जे काही खाता येईल ते म्हणजे हलकं, पौष्टिक आणि आपल्याला दिवसभर ऊर्जा देईल ह्या पद्धतीमधलं अन्न आपल्याला निवडावं लागेल. काही ठराविक चांगले पदार्थ आहेत, जसं की राजगिरा आहे, दूध राजगिरा, दूध लाह्या, त्याचप्रमाणे भोपळा हे जर आपण शिजवून घेतला, ह्या सगळे घटक आपल्याला खूप फायदेशीर राहतात. भगर त्यातनं प्रामुख्याने तीही चांगली आहे, त्याच्या पण आपण काही रेसिपीज पुढच्या एपिसोडमध्ये पाहूया. तर आजचा मेसेज हा एवढाच की जर तुम्ही उपवास करत असाल आणि करणार असणार तर साबुदाणा ही गोष्ट आता बाद करायची, आऊट करायची वेळ आलेली आहे. Think over it.